पांढरकवडा येथून प्रवासी घेऊन निघालेल्या वाहनाचा स्कॉर्पिओ व दुचाकी वाहनाने पाठलाग करीत राज्य महामार्गावरील खेकडवाई फाट्याजवळ अडवून चालकासह वाहनाचा ताबा घेत तब्बल 11 जणांनी गोकुलदरा शिवारात नेऊन बेदम मारहाण करीत मोबाईलमधील 18,900 रोख 2,000 रुपये लांबविल्याची खळबळजनक घटना उघडकीस आली. जखमी फिर्यादीने मारेगाव पोलिसात दिलेल्या तक्रारीवरून यवतमाळ येथील नरेश जयस्वाल यांच्यासह 10 जणांवर विविध कलमान्वये गुन्हे दाखल करण्यात आले. पांढरकवडा ते वणी प्रवासी वाहतूक करणाऱ्या मॅक्सिको वाहनाचा पाठलाग करीत स्कॉर्पिओ व दुचाकी वाहनाने प्रवासी वाहन खेकडवाई फाट्याजवळ चारचाकी वाहनातील 9 जण व दुचाकीवरील दोघांनी अडवीत प्रवाशांना खाली उतरवले. मॅक्सिको चारचाकी वाहनाचा चालकासह ताबा घेत थेट गोकुलदरा शिवारात नेऊन जबरन मारहाण केली. पोटाला चाकू लावीत मोबाईलमधील 18,900 रुपये संशयिताने स्वतःच्या मोबाईलमध्ये वळते केले. परिणामी खिशातील रोख 2,000 रुपये हिसकावून प्रवासी चालकास घाटंजी येथील संशयिताच्या ऑफिसमध्ये नेऊन परत बेदम मारहाण केली. पोलीस केस किया तो तेरी खैर नहीं असे म्हणत पीडितास तब्बल 2 तासांनी सोडण्यात आले. मारहाणीत जखमी फिर्यादीस पुढील उपचारासाठी परजिल्ह्यात हलविण्यात आले. दरम्यान जखमी प्रवासी चालक सलीम सुलतान गिलानी वय 44 राहणार करंजी रोड यांनी मारेगाव पोलिसात दिलेल्या तक्रारीवरून संशयित आरोपी नरेश जयस्वाल राहणार यवतमाळ याच्यासह 10 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस निरीक्षक शंकरराव पानसाळ यांच्या मार्गदर्शनात सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक डॉक्टर ज्ञानेश्वर सावंत यांच्यासह जमादार अजय वाभिटकर, रजनीकांत पाटील, शंकर बारेकर घटनेचा तपास करीत आहेत.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.